सध्या लाडकी बहीण लाडकी बहीण सगळीकडे चाललेलं आहे आणि राजकीय नेते जे आहेत, पुढारी जे आहेत, त्यांच्यासाठी तर आता ते लाडक्या बहिणीबद्दल प्रचंड त्यांना उमाळा वगैरे आलेला आहे. आणि आता 2024ची जी भाऊबीज आहे ती दिवाळीची भाऊबीज अत्यंत स्पेशल सगळ्यांसाठी होती, कारण सगळीकडे लाडकी बहीण लाडकी बहीण चाललेलं होतं. पण याच भाऊबीजेच्या दिवशी एका सख्ख्या भावानं आपल्या सख्ख्या बहिणीची आणि सख्ख्या दाजीची हत्या केली होती. तीच घटना आज आपल्याला बघायची आहे. तारीख आहे 6 नोव्हेंबर 2024, वार होता बुधवार, ठिकाण नाशिक विभाग. आता या भागातील साडगाव नावाचे एक गाव आहे. आता या गावातून म्हणजे काही नागरिकांचा पोलिसांना फोन आला. पोलिसांना असं सांगण्यात आलं की एका घरातून दुर्गंधी येते आहे. आता ही माहिती मिळाली, पोलीस घटनास्थळी पोहोचले. घरासमोर गर्दी जमलेली होती, घर बाहेरून बंद होतं, आतून दुर्गंधी येत होती. त्यामुळे दरवाजा उघडला गेला, दरवाजा तोडला गेला, आतमध्ये प्रवेश करण्यात आला. प्रवेश केल्याबरोबर प्रचंड दुर्गंधी त्या ठिकाणी येत होती. दोन मृतदेह त्या ठिकाणी पडलेले होते त्या घरामध्ये आणि ते कुजायला लागलेले होते. आता हे बघितल्यानंतर मात्र सगळ्यांना धक्का बसला, कारण ते दोनही मृतदेह वृद्ध नागरिकांचे होते. एक होती महिला आणि दुसरा होता पुरुष. आणि धारदार शस्त्रानं किंवा त्यांच्या अंगावर डोक्यावरती काहीतरी असं जड वस्तूनं वार करण्यात आला आहे आणि त्यांना ठार करण्यात आले असं प्रथमदर्शनी वाटत होतं. आता पोलीस तिथं पोहोचले, त्यांनी पंचनामा वगैरे केलेला आहे, त्यांच्याकडून कायदेशीर कारवाईला सुरुवात झालेली होती. आता ते जे मृतदेह होते त्यांची ओळख लगेच पटलेली होती. तर त्याच्यामध्ये रामू राधो पारधी वय वर्ष साधारण 70 आणि त्यांच्या पत्नी चंद्रभागा पारधी वय वर्ष साधारण 65 अशा पद्धतीचे हे पती पत्नी त्या ठिकाणी मरण पावलेले होते. त्यांचा खून करण्यात आलेला होता आणि यांनी दिवाळी वगैरे साजरी केलेली होती. भाऊबीजेला त्याचा भाऊ पण येऊन गेलेला होता आणि नंतर मात्र हा परिवार बाहेर कुठेही दिसला नाही. आता शेजाऱ्या पाजाऱ्यांना असं वाटलं की भाऊ कुठं गावाला गेले असतील किंवा भावाकडे गेले असतील किंवा पाहुण्या रावळ्यांकडे दिवाळीसाठी गेले असतील, पण तसं काही 2-3 दिवस ते दिसले नाहीत. आणि 6 नोव्हेंबरला सकाळपासूनच अत्यंत दुर्गंधी अशी येत होती आणि त्यामुळे मग शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवलेलं आहे आणि हे मृतदेह सापडलेले आहेत. जड वस्तूनं त्यांच्यावरती वार करण्यात आला होता. पोलिसांनी बॉडी ताब्यात घेतलेली आहे, पोस्टमार्टमला पाठवलेली आहे, तपासाला सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये मयत पती पत्नींचे जे कोणी नातेवाईक होते, जवळची मंडळी, कारण यांना मूलबाळ वगैरे नव्हतं आणि त्यामुळे मग जवळच्या नातेवाईकांना माहिती देण्यात आली होती. यावेळेस पोलिसांना चंद्रभागा पारधी यांच्या भावाबद्दल माहिती मिळाली. भाऊ, त्याचं नाव आहे सोमनाथ सावळीराम बेंडकोळी, वय वर्ष साधारण 50च्या आसपासचा आहे. तर हा लाडाची शिवार जो आहे त्या भागामध्ये म्हणजे नाशिकमध्येच तो राहत होता. त्याच्याशी संपर्क करण्यात आला आणि त्याला ही दुःखद बातमी देण्यात आली आणि बाकीच्या नातेवाईकांना पण ती माहिती देण्यात आली.
भावाला ज्यावेळेस आपल्या बहिणीबद्दल कळलं त्यावेळेस मात्र तो अंतर्बाह्य कोलमडून गेलेला होता. बहीण आणि दाजी यांच्या हत्येनं तो म्हणजे त्याला मोठा धक्का बसला होता. 2 दिवसापूर्वी हा भाऊ बहिणीकडे गेला होता, तिच्याकडून त्यानं ओवाळून घेतलेलं होतं, भाऊबीज साजरी केलेली होती, माघारी गेला होता आणि नंतर मात्र त्या बहिणीची कोणीतरी हत्या केली होती, भाऊजींना संपवलेलं होतं. आता हे कळल्यानंतर भाऊ तो प्रचंड धावत त्या ठिकाणी आलेला आहे. पोलिसांना त्यानं सगळं सहकार्य केलं आहे, बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवली, त्यावेळेस भाऊसुद्धा त्याबरोबरती होता. नंतर अंत्यसंस्कारासाठी सुद्धा त्याची उपस्थिती होती आणि आपल्याला आपली बहीण सोडून गेलेली आहे आणि भाऊबीजेच्या पवित्र दिवशीच आपल्याला सोडून गेली, याच्यामुळं त्याला त्याचं ते दुःख होतं ते त्याला पचवता येत नव्हतं आणि इकडं पोलीस तपास करत होते. पोलिसांनी सगळ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून माहिती घेतली, त्याचबरोबर ती भाऊ सोमनाथ याच्याकडून सुद्धा चौकशी म्हणजे जबाब घेतलेले होते. आता यावेळेस त्या भावाची देहबोली ही पोलिसांना तपास करताना विचित्र वाटत होती. बोलताना किंवा उत्तर देताना हा एकदम संशयास्पद अशा पद्धतीने वागत होता. आता ही बाब तपासकर्त्यांच्या बरोबर लक्षात आली आणि त्यांचा संशय त्याच भावावरती यायला लागला होता. म्हणजे हा जो भाऊ रडतो आहे, बहीण गेल्याचं दुःख करतो आहे, मोठमोठ्याने ओरडतो आहे, म्हणजे आपल्याला फार दुःख झालं आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याची नौटंकी तपासकर्त्यांच्या लक्षात आली आणि त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्याला उलट सुलट सुलट उलट प्रश्न विचारण्यात आले आणि त्यावेळेस सुरुवातीला माझा या गोष्टीशी काही संबंध नाही, मी आलो होतो, त्याच्यानंतर मग भाऊबीज केली वगैरे गेलो असं त्यानं सांगितलेलं होतं. पण पोलिसांना संशय होता, त्यामुळे पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि अखेर त्यानं बहिणीची आणि मेहुण्याची हत्या केल्याचं कबूल केलेलं होतं. आणि धक्कादायक म्हणजे भाऊबीजेच्या दिवशीच या दोघांची त्यानं हत्या केली होती. आता हे नक्की प्रकरण कसं घडलं होतं तर मयत बहीण जी आहे चंद्रभागा आणि पती जे आहेत रामू पारधी, हे जे दोघंजण आहेत पती पत्नी, अगदी पत्नीचं वय 65, पतीचं वय 70 वर्ष अशा पद्धतीनं साडगावमध्ये छोट्या घरामध्ये राहत होते आणि ते मोलमजुरी वगैरे करतायत, त्यांचा उदरनिर्वाह त्यावरती चालतोय. आणि हा जो भाऊ आहे सोमनाथ बेंडकोळी हा लाडची शिवार या ठिकाणी राहतो आहे आणि त्याची पत्नी आहे, मुलबाळ आहे, गावामध्ये वडिलोपार्जित जमीन वगैरे सगळं आहे. आता ती जमीन अनेक वर्षापासून सोमनाथ जो आहे त्याच्याकडे होती आणि या मालकीवरून भाऊ आणि बहिणीमध्ये वाद सुरू होता. संपूर्ण जमीन जी आहे ती भावाला पाहिजे होती आणि ती द्यायला चंद्रभागा म्हणजे बहीण जी आहे ती तयार नव्हती. आता काय झालेलं आहे, भाऊ आणि बहीण यांच्यामध्ये वाटे होत आहेत आणि त्याच्यामुळे ती बहीण काय भावाला जमीन द्यायला तयार नव्हती आणि भाऊ त्या जमिनीवर टपलेला होता. अनेक वर्षापासून या सगळ्यांचा वाद चाललेला होता. आता या सगळ्याला हा सोमनाथ कंटाळलेला होता. या ठिकाणी अशी सुद्धा माहिती समोर येते की आता हे जे बहीण आणि भाऊजी होते या दोघांनाही मुलबाळ नव्हतं आणि यांच्याकडे थोडीफार कोरडवाहू जमीन होते, याच्यामध्ये पावसाच्या पाण्यावर वगैरे काही शेती पिकं वगैरे यायचे. आता हे दोघंही 65 वय 70 वय दोघंही थकले होते, मोलमजुरी करत होते, कष्ट करत होते, शेती थोडीफार करत होते. आणि यावेळेस मग हा जो भाऊ आहे सोमनाथ आहे तो आपल्या बहिणीकडे जातो आणि बहिणीला सांगतो की आता तुम्ही तर काही हे करणार नाही किंवा तुमचं वय झालेलं आहे, त्यामुळे तुमची जमीन पण मला द्या.
म्हणजे आता तुम्हाला त्या जमिनीचा काय उपयोग आहे का? नाही उपयोग, त्यामुळे तुम्ही मला ती द्या. आणि उलट आता असं झालं की भाऊ बहिणीची जमीन आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करतोय आणि बहीण आपली वडिलोपार्जित जो काही तिचा हिस्सा असेल तो घेण्याचा प्रयत्न करतोय आणि याच्यामुळे त्या भावाच्यात आणि बहिणीच्यात वाद व्हायला सुरुवात झालेली होती आणि कडाक्याचं भांडण. अगदी भाऊबीजेला तो आला 3 नोव्हेंबर 2024ला ओवाळणीसाठी तो आलेला होता आणि घरी आला, ओवाळणी वगैरे झाली आणि या सगळ्यांमध्ये त्याच्या मनात विचार होता की चला आपण आता भाऊबीजेच्या निमित्ताने तिच्याकडे जाऊ, त्याच्यानंतर जमिनीचा कागद वगैरे करू किंवा आणखी काय बोलणं होईल, चर्चा होईल वगैरे वगैरे आणि तिला आपण आपल्या पद्धतीनं म्हणवून घेऊ किंवा तिला पटवूया असं या भावानं ठरवलं. तो आला, ओवाळणी वगैरे झाली होती आणि पुन्हा त्यांचं जमिनीवरून वाद झाला, जमिनीवरून भांडण झालं आणि घरामध्ये आता बहीण आणि मेहुणा दोघंच होते आणि याचाच फायदा मग या भावानं उचलण्याचा प्रयत्न केला आणि त्यानं घरातली जड वस्तू, लाकडी वस्तू उचलली आणि ती आपल्या बहिणीला म्हणजे बहिणीवरती त्यानं हल्ला केला होता. आता त्यावेळेस बचावासाठी मेहुणा जो आहे तो धावला होता, पण मेहुण्याचं वय आहे 70, बहिणीचं वय आहे 65 वर्षाचं आणि त्याच्यामुळे आणि याचं वय 50 वर्षाचं होतं. त्यामुळे यानं जो हल्ला केला होता त्याचा जबर घाव त्यांच्यावरती बसला, बहिणीवरती बसला, बहीण रक्ताच्या थारोळ्यात पडली. नंतर दाजींलाही त्यानं मारलं आणि दाजीही रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडले आणि दोघांचाही त्यानं त्या ठिकाणी मर्डर केला. हत्या करून बॉडी तशाच घरामध्ये टाकल्या आणि घराला बाहेरून कडी लावली आणि तो कुलूप लावून निघून गेला. आता शेजाऱ्या पाजाऱ्यांना वाटलं की बाबा कुठं दाम्पत्य गावाला गेलं असेल, अशा पद्धतीनं त्यानं ती सिच्युएशन निर्माण केली होती. आणि त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी मात्र हे घरातनं दुर्गंधी यायला लागली होती आणि हत्येची बाब समोर आली होती. आता पोलिसांनी या भावाला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढचा कायदेशीर प्रक्रिया जी आहे ती चाललेली आहे. जर समजा तुम्ही या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची अधिक वेगळी नवीन माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि अजून तपास चाललाय, काही अजूनही वेगळं काय आपल्यासमोर येऊ आलं तर त्याच्यावरती पण आपण बोलणार आहोत. पण आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय घ्यायचा, तर जे माध्यमातून समोर आलं त्याच्यावरून आपण असं म्हणू शकतो की ह्या व्यक्तीला त्या व्यक्तीची जमीन पाहिजे होती आणि त्या व्यक्तीला या व्यक्तीची जमीन पाहिजे होती, किंवा एकाला आपल्या वडिलोपार्जित हिस्सा पाहिजे होता आणि दुसऱ्याला आपल्या बहिणीची जमीन पाहिजे होती. आणि पाठीमागं मी एक कविता मला वाटतं 2-3 वेळा ऐकवलेली आहे की डोक्यामध्ये दगड घालून खून त्याचा केला, मरणारा तर मेला नंतर मारणाराही मेला, पण तो दगड तिथंच पडलाय, सांगतोय जगाला मी किती पराक्रम केला, दोघांचाही जीव घेतला.